नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ज्याला कोणाला नॉनव्हेज खायची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेले आहे, वजरी मसाला घेऊन आले किंवा तुम्ही याला वजरी उसळही बोलू शकतात. खूप सुंदर रेसिपी आहे. वजरी उसळ बोलायचं कारण की याच्यात मी काळे वाटाणे घातले. आमच्या कोकणामध्ये वजरीमध्ये काळे वाटाणे घालतात, खूप सुंदर लागते रेसिपी. तर ज्याला कुणाला वजरी आवडत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करून पहा. तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आधी मी वजरी बाजारातून घेऊन असे घेऊन आल्यानंतर असं बारीक कट करून घेतले. ह्याला अजून मी धुतलेलं नाही आहे, तर व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. आता त्याच्यात घालायला मी मोड आणलेले काळे वाटाणे घेतलेले आहेत. तर आता हे मी वजरी आहे ती स्वच्छ आधी धुवून घेते. तर धुवायसाठी मी ह्याला गरम पाणी वापरलेलं आहे. गरम पाणी वापरायचं कारण ह्याच्यावरची जी घाण वगैरे असते, वास असतो, सगळं निघून जातो. तर त्यासाठी मी ह्याला गरम पाणी घातलेलं आहे. तर असं मी 2-3 वेळा धुतलेलं आहे. तर असं तुम्हाला मी दाखवते. हे असं गरम पाण्यात, तर हात मी घालत नाही, चमच्यानेच असं करून घेते कारण गरम आहे पाणी. तर आता मी हे एकदा धुवून घेतलेलं आहे. असं मी 2-3 वेळा धुतलेलं आहे. आता ह्याचं पाणी मी काढून टाकून देते. आता हे मी अजून एकदा धुवून काढते. असं मी 3 वेळा धुतलेलं आहे. तर तुम्ही नक्की व्यवस्थित अशी स्वच्छ अशी धुवून घ्या, कारण त्याला खूप घाण असते आणि वासही असतो, तर ते निघायसाठी म्हणून स्वच्छ. आता मी उकडवताना आधी कुकरमध्ये लावायच्या आधी ह्याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातले, जाडं मीठ, आणि ह्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे. आणि पाणी घालून ह्याला कुकर लावून घ्यायचा आणि चांगले असे 7-8 शिट्ट्या काढून घेतले, कारण वजरी शिजायला खूप टाईम लागतं. आता हे काळे वाटाणे पण मी शिजवून घेतलेत कुकरला 2 शिट्ट्या देऊन. आता ह्याच्यात घालायसाठी मी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलं आणि ओलं खोबरंही घेतलेलं आहे. तर सुकं खोबरं भाजताना त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. हे बघा कांदा, हे मी 2 मोठे असे कांदे घेतलेत उभे चिरून. आता हे चांगलं असं भाजून घेतले सुकं खोबऱ्याचं आणि त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घेऊन हे वाटण करून घ्यायचं. आणि ओलं खोबरं वेगळं मी भाजलेलं आहे, तर हे असं वेगळं वेगळंच वाटण वाटायचं आहे. तर आधी हे मी सुकं खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता ओलं खोबऱ्याचं वाटणही असंच करायचं आहे आणि वेगळं वेगळं ठेवायचं आहे. तर आता हे झालेलं आहे. आता मी वजरी जी शिजवायला ठेवली होती ती झालेली आहे. वजरी बघा अशी शिजवून घेतली आणि काळे वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. जास्त मी ऑइल वापरत नाही, थोडंच वापरते ऑइल, नॉनव्हेज असो किंवा काही असो. तर आता याच्यामध्ये मी 2 तेजपत्ता असे तोडून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 1 चमचा जिरा घालते. आणि जर तुम्हाला खडा मसाला आवडत असेल तर घाला, तर याच्यात काही नाही घातला तरी चालतो. तर आता ह्याच्यामध्ये मी 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेत आणि व्यवस्थित असे परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, तीही व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
आता परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तर आता ही व्यवस्थित अशी परतून घ्यायची, असा कलर आला पाहिजे. जास्तही कच्चा कांदा ठेवू नका, नाही तर गोडूस लागणार. तर मी आता व्यवस्थित कांदा परतून घेतलेला आहे सोनेरी रंग. आता ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घातला आहे बारीक चिरून, तोही व्यवस्थित परतून घेतला. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट टाकत आहे. तर हा घरगुती मसाला आहे. आणि 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. तिखट तुमच्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. तर आम्ही जास्त थोडं तिखट खातो, त्याच्यामुळे मी कमी तिखट घातलेलं आहे. आणि अर्धा चमचा हळद घातली, कारण कुकरमध्ये घालतानाही मी हळद घातलेली आहे, तर म्हणून थोडीशी घातलेली आहे. आता हे परतून घ्यायचे मसाले सगळे व्यवस्थित. आता परतून झाल्यानंतर हे सुकं खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते 1 वाटीच घेतलेलं आहे. सुकं खोबरं, कांदा आणि कोथिंबीरचं वाटण केलं होतं भाजून व्यवस्थित. हे मी 1 वाटी घातल्याने व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता वजरी जी शिजवली होती त्याचं पाणी काढून टाकलेलं आहे मी आणि व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. बघा मस्त अशी दिसते पण खूप सुंदर आहे आणि खायला अप्रतिम आहे, सुंदर लागते, टेस्टी लागते एकदम. आता झालेलं आहे. तर हे काळे वाटाणे मी शिजवले तेही घातले, तर दोन्ही शिजवून घेतलेले, तर त्याच्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नाही, पण व्यवस्थित असे मसाले व्यवस्थित लागले पाहिजे. तर आता ह्याच्यामध्ये मी काळ्या वाटाण्याचं जे पाणी होतं उकळवताना ते मी काढून ठेवलं होतं साईडला. तर हे मी तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घाला. आणि हे असं मी घालून घेतलं आहे. चव बघून मला मीठ कमी वाटलं म्हणून मी मीठ घातलेलं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर थोडं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. आता मगाशी मी ओल्या नारळाचं खोबऱ्याचं वाटण मी वेगळं केलं होतं, तर हे मी 2-3 चमचे घातलेलं आहे वरून. आता हे शिजलेलं आहे बऱ्यापैकी, तर हे वरून घातलेलं आहे ओलं खोबरं. मगाशी मी सुकं खोबरं घातलेलं, आता हे ओलं खोबरं घातलेलं आहे. आणि जर आता मला हे जरा घट्ट वाटते म्हणून मी थोडंसं पाणी घालते, तर जास्त घातलेलं नाही आहे मी. भाताबरोबर आणि खायला मस्त लागतं म्हणून जरा असं थपथपीत केलेलं आहे उसळ टाईपमध्ये. आता हे झाकण लावून वाफ काढून घेते 5 मिनटं आणि झालेलं आहे बघा मस्त असं खायला खूप टेस्टी झालेलं आहे, एकदम झणझणीत आणि चमचमीत आहे, एकदम सुंदर रेसिपी आहे. तर आता ही मी थोडीशी कोथिंबीर घालून रेसिपी झालेली आहे रेडी. आता बघा सुंदर अशी. तर ज्याला कुणाला वजरी येत नसेल त्यांनी ह्या पद्धतीत सोप्या पद्धतीत नक्की करावी. तर हे झालेलं आहे. आता मी बघा मस्त अशी वजरी रेडी आहे. आता याच्याबरोबर खायला मी नाचणीची भाकरी केलेली आहे. तुम्ही तांदळाची भाकरी करू शकता, तुमच्याकडे जर ज्वारीची असेल, बाजरीची असेल तर कुठली. आमच्या गावामध्ये आम्ही नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी खातो, तर ही मी नाचणीची भाकरी केलेली आहे आणि खूप छान लागतं, भाताबरोबर खूप टेस्टी लागतं. तर तुम्हाला ज्याच्याबरोबर आवडत असेल त्याच्याबरोबर खावा. तर आता हे त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.